तुम्ही किती वर्षापासून रहिवासी आहे?
लहानपणापासून मी इथलीच रहिवासी आहे सर.
पोलीस पाटील पदाची जे जाहिरात निघाली होती ती केव्हा निघाली?
2024.
24 म्हणजे केव्हा, महिना काही असेल?
जानेवारीमध्ये.
तुम्हाला दिलेला गाव कोणता आहे?
जळगाव, जळगाव मधला एरंडोल तालुका.
एरंडोल तालुका.
हा.
तुम्ही एरंडोल तालुक्यामध्ये राहता की काही फतेपूर इथे राहता?
इथेच राहते सर मी.
असं लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा 1 जानेवारीला जाहिरात निघाली तेव्हा तुम्ही 2 जानेवारीला तुमचं नाव कमी केलं मतदान यादीमधून राशन कार्डामधून.
नाव कमी केलं हे खरं आहे, पण नाव कमी केल्यावर आमचे सगळे कागदपत्र चालले तेव्हाच तर निवड झालेली आहे सर. हे यांचं म्हणजे माझ्या विरुद्ध जे तक्रारी करतात यांचं तहसीलदार पर्यंत कलेक्टर पर्यंत काहीच चाललेलं नाही. मॅटचा निकाल पण आमच्या बाजूने लागलेला आहे, म्हणून त्याचा बदला घ्यायचा म्हणजे विरुद्ध कारस्थान करायचं म्हणून हे खोट्या बदनामी करत आहेत.
त्यांच्याकडे डॉक्युमेंट तुमचे पूर्ण डॉक्युमेंट खोटे आहेत.
पूर्ण डॉक्युमेंट माझे इथले आहेत.
त्यांच्याकडे डॉक्युमेंट आहेत की तुमचे पूर्ण डॉक्युमेंट खोटे आहेत.
खोटे असतील तर मग त्यांनी कसं काय निवड केली असती माझी?
तुमच्याकडे इथले डॉक्युमेंट काय काय आहे? इथले आधार कार्ड वगैरे आहे का तुला?
सगळं आहे. आधार कार्ड आहे, ओळखपत्र आहे, इथल्या ग्रामपंचायत मध्ये नाव सुद्धा आहे.
आधार कार्ड काय आहे?
ग्रामपंचायतचा ठराव माजी सरपंचांनी सुद्धा या ठिकाणी दिला आहे की या
हे आधार कार्ड आहे तुमचं.
हो.
ठिकाणी रहिवासी नाही म्हणून. माजी सरपंच पोलीस पाटील यांनी सुद्धा दिले की या गावचे रहिवासी नाही. आता ठराव तुमच्याकडे आहे.
ग्रामपंचायतचं रहिवाशाचं काय, माझ्याकडे तलाट्याचं सुद्धा रहिवासी प्रमाणपत्र आहे, तहसीलदार साहेबांचं सुद्धा आहे.
तलाठ्याच्या रहिवासी प्रमाणपत्र. तुमचा मॅथचा जे रिझल्ट लागला तुमच्या
तो पण आहे आमच्याकडे निकाल.
हे मॅथचा रिझल्ट आहे तुमच्याकडून लागला
हो.
ते अहवाल आहे ना.
रहिवासी. हे रहिवासी केव्हा काढलेला आहे तुम्ही?
जेव्हा भरती व्हायच्या आधी काढलेले आहे.
भरती अगोदर तुम्ही रहिवासी काढा, त्याच्या अगोदरचा काही रहिवासी असेल ना पुरावा?
त्याच्या पण आधीच रहिवासी आहे, 2006चं पण आहे, 2008चं माझी जेव्हा 12वी झालेली आहे, पूर्ण माझं शिक्षण इथे झालेलं आहे 7वी पर्यंत.
तुमचं ते पूर्ण जे रहिवासी आहे ते रहिवासी कुठे आहे तुमच्याकडे?
ते पण आहे.
तर असं लोकांचं म्हणणं आहे की मतदान यादीमध्ये तुमचं नाव नाही आहे इथले.
नाव नाही, नाव पण त्याचे पण आहेत ना आमच्याकडे.
2018 पासून. 2018 काय पुरावा आहे तुमच्याकडे?
माझ्या बहिणीचं नाव इथं आहे 2018 मध्ये.
ते तुम्ही
रचना झाली निवडणूक लागायच्या अगोदर तलाठी साहेबाच्या पंचनामा, त्यावेळेस आमच्या वार्ड रचनामध्ये जे आता रनिंग सरपंच आहेत त्यांची सही स्वाक्षरी आहे पंचनाम्यावर आणि 2000 वार्ड क्रमांक 1 मध्ये माझ्या बहिणीचं नाव आहे.
वार्ड रचनामध्ये
जेव्हा वयाच्या 18 वर्षापासून जेव्हा मतदान यादीत आपण नाव टाकतो तेव्हापासून आहे सर.
पण तुम्ही लग्न झाल्यानंतर माहेरी गेल्यानंतर तिकडचं कोणाचं आहे?
त्या तिकडल्या मतदान तुमचे जे सासरघरी आहे तिथल्या मतदान यादीमध्ये सुद्धा नाव आहे असं कळालं.
मतदान यादीमध्ये नाव नाही, आम्ही नाव कमी करून आणलो.
आम्ही नाव कमी करून पूर्ण हे केलेलं आहे सर.
मग लोकांचा असा आरोप आहे की 1 तारखेला जाहिरात दिली, तुम्ही 2 तारखेला नाव कमी केलं, तुमचं ऑनलाईन नाव आजपर्यंत तिथं दाखवले असं लोकांचं म्हणणं आहे.
हा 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 ऑनलाईनला नाहीये, खोटं बोलता येते.
आता तिथं नाही का नाव?
नाही, ऑनलाईनला नाव नाही, ऑफलाईनला सुद्धा नाहीये.
इथं तुझं राशन कार्ड मध्ये नाव आहे का?
हो आहे.
तिथं पण राशन कार्ड मध्ये नाव आहे तुमचं ऑनलाईन.
नाही, आता ऑनलाईनला नाही, ऑफलाईनला पण नाहीये.
हे नाव आहे.
हम्म, हम्म,
पोलीस स्टेशनचे आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा रिपोर्ट आल्याबद्दल आम्ही वारंवार कामं केलेले. ज्यावेळेस आमच्या इथे एक घटना घडली बायपासला, एक व्यक्ती मृत्युमुखी पडला, त्याचा पंचनामा FR copy माझ्या बहिणीनं ऑनलाईन तक्रार देऊन काढलेली आहे. पंडित संगेकर हे नावाचा व्यक्ती आहे, खोटं बोलतो, त्याच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे.
हम्म, हम्म.
दोन.
संगेकर, मी फतेपूर येथील रहिवासी आहे.
पोलीस पाटील आपले कोण लागतात?
पोलीस पाटील गावचे रहिवासी आहेत आणि माझ्या नात्याने माझ्या घरचेच आहेत, पण मी त्यांची पूर्ण डॉक्युमेंटची जी प्रक्रिया आहे तुम्हाला मी पूर्ण सविस्तररित्या मी तुम्हाला माहिती करून देणार आहे की बाबा इथले डॉक्युमेंट आहेत नाहीत, त्याचं षडयंत्र काय आहे या ठिकाणचं, हे कशामुळे चाललंय, याची मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे.
मॅडम या ठिकाणी फक्त नामधारी आहेत आणि पदभार सांभाळण्यासाठी त्यांचे दोन बंधू भाऊ आहेत, ती कारवाई या ठिकाणी पाहतात असं काही लोकांचं म्हणणं आहे. हे खरं आहे का?
खरं आहे म्हणजे पोलीस पाटील या ठिकाणी राहतात. काही घटना घडल्यास त्या ठिकाणी महिला पोलीस पाटील त्यांच्या प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पोलीस स्टेशन असो किंवा कोणती एखादी घटना घडलेली असो त्या ठिकाणी जाऊन त्यांनी शहानिशा करून त्यांनी त्यांचं नंतरचा कारभार भाऊ जरी पाहत असतील, समोर जे काही प्रक्रिया जी काही करतात, मग त्या ठिकाणी पोलीस पाटलाचं पूर्ण लक्ष असून ते पूर्ण पोलीस स्टेशन इथे ज्या ठिकाणी त्यांची माहिती द्यायची आहे ते पूर्ण करत असतात.
या ठिकाणी तुमच्यावर गावकऱ्यांनी आरोप केले, ते आपण खोटे आहेत असं सिद्ध करून दाखवण्यासाठी प्रयत्न करत आहात काय? काय करतात पुढे प्रोसेस?
ही अशी घटना घडलेली आहे की त्या दिवशी अशी झालेली आहे की गावामध्ये गायरान जमिनीचं जे प्रकरण होतं त्या प्रकरणामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना शासन जमा करा जमीन असा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी काही पैसे लागतात गावामध्ये, मग आपल्याला त्या गावाच्या आणि त्या जमिनीचा काही संबंध नाही त्या ठिकाणचा. त्या ठिकाणी ती शासन जमा झालेली आहे, कलेक्टर साहेबांना आदेश दिलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांची जमीन आणि चर्मकार सोसायटी हे दोघे जण पाहून घेतील त्यांचं काय आहे कोर्टामध्ये काय आहे जे ते. आता गावातल्या व्यक्ती असं गावामध्ये करत होता की 5,000 रुपये द्या आपल्याला गायरान जमिनीचा वाद तिथं झालेला आहे, आपल्याला वकील वगैरे लावायचा आहे, असं करून गावामध्ये 5 हा, नाव नाव सांगतो ना त्यांचं. संजय संभाजी संगेकर हा व्यक्ती गावामध्ये पैसे मागत होता, 5-5 हजार रुपये एका प्रत्येकी घराला द्या म्हणून त्यांनी. आणि मी त्या एक ग्रुप आहे गावचा पूर्ण शेतकऱ्याचा, पूर्ण गावचे त्याच्यामध्ये सभासद सहभागी आहेत, त्या ग्रुपमध्ये होते. मी त्या ठिकाणी असा मेसेज केला होता का 5,000 रुपये व्यक्ती मागत आहे, कोणीही देऊ नका म्हणून मी असा मेसेज केला होता. जरी तुम्हाला द्यायचे असतील, गावच्या मंदिरावर सर्वांची सार्वजनिक मिटिंग लावा आणि त्या मीटिंगमध्ये काय आहे ते सविस्तर चर्चा करा, मग नंतर पैसे मागा गावामध्ये, असं मी मेसेज टाकला होता गावच्या ग्रुपमध्ये. शेतकरी ग्रुप आहे गावचा पूर्ण, त्याच्यामध्ये सभासद आहेत पूर्ण त्याच्यामध्ये गावातील. तर याचं हे कारण म्हणजे यांनी कसे पैसे मागू दिले नाही म्हणून याचं कारण करून षडयंत्र हे रचलेलं आहे. ग्रामपंचायतमध्ये तो व्यक्ती त्याची भाऊजाई सदस्य आहे.
माझा प्रश्न असा आहे की तुम्ही आता हे तुमच्यावर जे आरोप लावलेत गावकऱ्यांनी, जे विरोधक असतील, काही तुमचे विरोध पार्टीचे असतील, पण त्यांनी तुमच्यावर हे आरोप लावले की पोलीस पाटील आहे ते मुळात चुकीचे डॉक्युमेंट केले, त्यांनी चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केलेत, नंतर त्याचा पदभार ते या ठिकाणी आता रहिवासी केले त्यानं, काही अधिकाऱ्यांशी हातमिळवणी करून चेरीमेरी देऊन त्यांच्या डॉक्युमेंटामध्ये हेराफेरी केली आहे.
हो ना. हो, बरोबर.
हे कितपर्यंत खरं आहे आणि तुम्ही हे खरं हे सगळे आरोप खोटे आहेत हे सिद्ध करण्यासाठी तुमची काय प्रक्रिया चालू आहे, तुम्ही काय करताय त्यासाठी?
या प्रक्रियेसाठी न्यायालयीन लढाई आहे ही. न्यायालयीन लढाईमध्ये जे काही न्यायालयामध्ये आपल्याला डॉक्युमेंट मागवतील त्याची पूर्ण पूर्तता आपण केलेली आहे सर्वांनी. म्हणजे मंडळ अधिकारी पैशाचा व्यवहार इथं कुठं पण झालेला नाही. पूर्ण डॉक्युमेंटची चौकशी करूनच या ठिकाणी रहिवासी सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते इथल्या पुराव्यानुसारच दिलेले आहेत आपल्याला. जे काही कोणी ज्यांनी डॉक्युमेंट दिले आहेत ते पूर्ण 2018, 2020 सर्व मतदार 2008 पासून पूर्ण मतदान इथं आहे या ठिकाणी फत्तेपूरमध्ये. या ठिकाणी मतदान झालेलं आहे आणि गावच्या सरपंचाचे सुद्धा यावेळेसच्या जे मतदार यादी 2020 ची चालू रनिंगची, त्या ठिकाणी सरपंचाची सुद्धा सही आहे त्या ठिकाणी की बाबा ही यादी ज्यावेळेस बनते त्यावेळेस गावातल्या पंच समक्षाचं सही असतात त्याच्यावरती. त्याच्यावरती सरपंचाची सही सुद्धा आहे की ही व्यक्ती गावामध्ये राहते.
त्यांनी एक बाईटमध्ये असं सांगितलं की बाबा ज्येष्ठ नागरिक असतील, माजी पोलीस पाटील असेल, माजी सरपंच असेल, चालू सरपंच आहे, यांनी स्वतः लेखी पुरावे ठराव मंजूर दिला आहे लिहून की बाबा ही गावची जे बायलेका आहे ती पोलीस पाटील गावची रहिवासी नाही, हे त्यांनी सिद्ध करून कागदपत्राद्वारे त्यांनी सुद्धा कोर्टात याचिका दाखल केली. हे असं म्हणणं आहे त्यांचं, हे खरं आहे काही?
त्यांनी ग्रामपंचायतचा ठराव, ग्रामपंचायत ही एक संस्था आहे, ती प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत गटतटाचे वातावरण गावामध्ये प्रत्येक गावामध्ये असतेच, विरोधक असतातच, त्याच्यामध्ये काही शंका नाही. विरोधक त्यांचं काम करत असतात, त्याला उत्तर देण्यासाठी समोरला प्रतिस्पर्धी त्याला उत्तर देत असतो, तसं काही विषय नाही त्या गोष्टीचा. ग्रामपंचायतनं जरी ठराव जरी दिला असला तरी बी त्या ठरावाला मॅटमध्ये असा निर्णय आलेला आहे की ग्रामपंचायत या विषयावरती काही करू शकत नाही, असं मॅटमध्ये त्याचं हे आले, स्टेटमेंट आलेलं आहे.
पूर्ण.
ग्रामपंचायतला अधिकार नाहीत असं या मॅटमध्ये हे झालेलं आहे, सिद्ध झालेलं आहे.
पण आता हे तुमच्यावर आरोप चालले, न्याय मागण्यासाठी आपण
न्याय मागण्यासाठी आपण सविस्तररित्या पोलीस स्टेशनला आपण अर्ज केलेला आहे. त्यावर आता साहेब निर्णय घेतील, आता काय करायचं ते चौकशी होईल, चौकशी जास्त बोलवतील सर्वांना तिथे ठिकाणावर आणि माहिती.